या मनाला आपल्याला समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी ना मग समजा स्वयंपाकच चाललाय असं धरू आपण, किंवा आपण गाडीवरून निघालोय, काय हरकत आहे, समजा हाय खड्डे आहेत, गर्दी आहे, ट्रॅफिक आहे, अशामध्ये मस्त मध्ये ते एखादं गाणं आठवलं, ओहरे ताल मिले नदी के जल में, नदी मिले सागर में, सागर मिले कौन से जल में, कोई जाने ना, ओहरे ताल मिले नदी के जल में, सूरज को धरती तरसे, धरती को चंद्रमा, धरती को चंद्रमा, पानी में सीप जैसे प्यासी हर आत्मा, प्यासी हर आत्मा, ओ मितवारे पानी में सीप जैसी प्यासी हर आत्मा, बूंद छुपी किस बादल में कोई जाने ना, ओहरे ताल मिले नदी के जल में, कोई जाने ना. कुणालाच माहीत नाही कुठल्या आभाळातल्या ढगामध्ये कुठला थेंब लपलाय माहीत नाही, कशाला दंगा त्या पावसावरून. त्यापेक्षा मला काही सेवा करता येईल का, मला आनंद वाटण्यात, आत्ता मी मस्त मजेत आहे बघा, आज मी आनंद वाटतोय, बरोबर चूक मला काही माहीत नाही, I am happy. मला या क्षणाला मी स्वार्थी म्हटलं ना, आतलं भांडच साफ होते, जसं तुमच्यासमोर वाटत चालू आहे तसं साफ होते भांडं. मग मी करताना आत फिलिंग सोपं, किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द मिल सके तो ले उधार, किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार, जीना इसी का नाम है. साधं आहे ना. रस्त्याने पत्ता विचारला, काका हा रस्ता कुठं जातो रे, तिकडे जा. जीना इसी का नाम आहे. आनंद शोधायचे आहेत, नवीन नवीन निर्माण करायचे आहेत. का नाही आम्ही आमच्या एक the-, the-, आमच्या मित्रांशी आम्ही संवाद करतो, बोलतो. नाही मुलगा सून वेळ देत नाही, जावई म-, मुलीनी वेळ दिला, त्याच्यातच अडकून आमचेच का असे, कशाला वेळ अडकवायचा.